बाय पळून करायचे ना.
हा
थोडासा अवतार बघ माझा, मी तर आवरून पण नाही आले. पहिले सांगायचं ना, थोडंसं आवरून तरी आले.
बघ असं असतंय, ह्यामुळे आमचे ब्लॉग चालू होत नाही. ही बाई हिला ब्लॉग चालू आता डेली ब्लॉग आहे ना, डेली ब्लॉग मध्ये डेली कशी दिसती ते लोकांना दिसलं पाहिजे ना.
अरे पण हे माझे केस बिस
बाहेर तर फिरती लोक जाऊ नाही म्हणत रील स्टार रील स्टार गेली,
ईर्ष्या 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 लागली, ईर्ष्या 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 लागली, ईर्ष्या लागली.
Reel star reel reel star
समोरच्याला कळलं असं बोलत जराशी.
काय?
हा, समोरच्याला कळलं असं बोलत झाले.
हा ठीक आहे ठीक आहे, हा ठीक आहे, मी समोरच्या आला
ठीक आहे, शिष्य शिस्तीच बोलत जा जरा, हॅलो हॅलो बोलत जा.
ठीक आहे ठीक आहे. तर गाई हम्म
हाय, काय म्हणताय सगळेजण सांगा, कसे आहेत, बरे आहेत का? लय दिवसातून आमचा ब्लॉग येतोय.
दहा दिवसातून पोरं गेल्यानंतरच आता ब्लॉग केलाय.
दहा दिवसात ना? अरे बापरे, बघा दहा दिवसातून आता ब्लॉग येतोय. काय करायचं, आमची मॅडम आजारी होती, बरं नव्हतं, सलाईन लावलं तरी नाही बरं नव्हतं, सांग की खरं, बरं नव्हतं ना तिला, बरं नव्हतं, त्यामुळं आम्ही ब्लॉग आता तिने कंटाळा करत होती जराशी.
आजार नाही, रुटीन चुकला. बरं बरं ठीक आहे.
तेव्हा का आता पण चेहरा बघायला लागली, म्हणजे माझा चेहरा पण नीट दिसतोय का, तर मी येते नाही नाही तेव्हा का
नाही, माझा चेहरा सुजलाय सुजलाय
कुठे गेली?
सुजलाय.
सुजलाय.
कशाने सुजलाय बाळांनो सांगा, कशाने झोप सुज चेहरा कशाने सुजतो दुपारचा?
झोपले नव्हते मी, नव्हते झोपले, झोपले नव्हते मी,
गोळ्या गोळ्या
आता वेळ आहे दुपारची.
झोपले होते. दुपारची वेळ आता
आज घड्याळ दाखव किती वाजलेत आता. हा किती वाजले?
दुपारची सात वाजल्यात, दुपारची सात वाजल्यात.
दुपारचे सात वाजले.
हम्म.
हा मग आता तुम्ही सांगा, चेहरा फुगला नाही, झोपले नाही
मी झोपले होते का?
हम्म?
झोपले होते मी, झोपले होते.
हो हो नाही म्हणून तर म्हणलं ना हो.
लाज वाटते का?
कशाने कशाने आजारपणाने? नाही बिचारी आजारी होती खरं सांगायला गेलं तर.
झोपले नव्हते पण मी आज, पण तरी पण सुजलंय बघा.
हा हा झोपली नव्हती, झोपली नाही, झोपली नाही म्हणून चेहरा सुजलाय झालं असतं, असं कारण झालंय आमचं.
मला झोप आली म्हणून सुजलंय. हा, झोपले असते तर नीट झाला असतं.
त्यामुळे ब्लॉगला उशीर झाला सगळ्यांना.
वा वा. हम्म. बोल की
पाणी गेलं
काय बोलायचं मला बोलायचं कळत नाही, आणि बोल बोल मला म्हणतात, काय बोलू सांगा. हा इकडं पाणी आलं नव्हतं आमच्या दोन दिवस.
आता लोकांना हे लोकांना हे तोंड बघायला आवडतं तर हे तोंड तर बघतात ना आता. बोल मग.
बरं बघा माझं तोंड आता काय
हा बोल.
टाकी भरली नाही अजून
बघायचं सांगा. हा पाणी आलं नाही दोन दिवस
गेली पाणी?
पाणी.
आमच्याकडं, आज पाणी आलंय.
हे आता गेले पाणी, आता परत येईल ना एकदा.
नाही दोनदा पाणी येऊन गेले हे.
शीट आता नाही तर भरली टाकी.
आता काय, आता
टाकी नाही भरली वर्षी, मशीन मारतीच होईल ती.
घाण कमी करत जा जराशी, स्वच्छता कमी करत जा.
काय घाण केली?
घाण उलट बोलले मी, उलट बोलले, स्वच्छता कमी करावं जराशी ना. सारखं घरातलं काम करते काय नाही
हा ना हा
पाणी जास्त उडवतोय,
काहीतरी, हे साफ कर ते साफ कर ते साफ कर, मग सगळं पाणी उडवून टाकते टाक्यातलं
हा
पाणी जास्त वापरते, काय करणार.
आहे तेवढं पाणी उडवून टाक. मग पाणी आता दोन दिवस नाही, दोन टाके दोन आमच्या इथं, चार माणसं दोन टाक्या, दीड हजाराची टाकी आमच्या इथं.
इथं बघून बोल रे, लोक इथं आहेत.
अरे असू दे कुठं पण लोकांनी मला बघितलं, माझं तोंड दिसतंय ना,
मग तू इकडे स्वतः का बघती बोलतो ना,
अरे तिकडे त्या साईडला पप्पा आहेत म्हणून मम्मी तिकडेच, मम्मीची नजर
मग माई मी माझ्याकडेच बघणार ना.
इथं बोलायचं इथं.
इथं इथं बोलते बरं, इथं बोलते, पण काय माहिती काही पोरगी लय स्वच्छता करते हो घरातली, सारख्या तेव्हा दसरा काढलाय, नको म्हणलं तर ऐकत नाही.
हम्म.
हा नको म्हणलं पाण्या पावसाचा दसरा काढू एवढा.
पायल लावून दे, गोदड गोदड नको देऊ पायल. कशाला? अरे नको नको गोदड देऊ, अरे नको गोदड देऊ.
सगळा चेहरा सुजला.
होय, आता स्वयंपाक करायला लागली गोदड देतो ना. असं काय नाही, आमची दसरा वगैरे नाही निघत काम काय. अशीच मम्मी मस्करी करते, लोकांना खरं खरं वाटतं.
कारण आमच्या दसऱ्याच्या आधी सगळं होतं.
दिवाळीत आमची दिवाळीत निघणार दिवाळी लोकांचं जेव्हा संपतं ना तर मग आमची मॅडम मम्मी काढते सगळ्या घरातलं.
खरं खरं वाटत. हा काय करणार मग आता, वेळ जसा मिळेल तसा करायला लागतं आहे का नाही?
हा
हा आता ह्या पावसामध्ये तुम्ही सांगा, या पावसामध्ये कसा दसरा माणसाने काढायचा, कसं धुणं दाणं काढायचं?
दहा दहा रुपये सोनू
जास्त कपडे जास्त कपडे सुकलेले असेल ते आता वल्ली होऊन जातील कपडे.
पाऊस नाही आला दोन दिवस.
ते जाऊन दे.
हा
मम्मीला एक दिवस भांडी घासायला लावली तर हे बघा चमच्याला साबण बघा. कसं मी आजारी नाही पडणार सांगा. हे बघा एवढं साबण खाऊ खाल्ल्यानंतर मी आजारी का नाही पडणार?
उडत्या चोराच्या उलट्या पंबा.
हा हा
हा मी नाही घासला हा चमचा मम्मीला मम्मीला त्या दिवशी हे बघा.
मी असं काय बोलत नाही, मी असं बोलत नाही ना पण.
खरा खरा शब्द येतो तोंडात माणसाचा, कधी ना कधीतरी खरा शब्द तोंडात येतो, काय पण म्हणा.
पण काय एकदाच भांडी इथं बघा
हा
मम्मीने एकदाच भांडी घासले तर बघा, एकदाच भांडी घासले.
साबण बघा तुम्ही, हे बघा हे बघा.
मम्मी कधी भांडी घासत नाही.
मग मी का आजारी नाही पडणार तुम्हीच सांगा, कमेंट करून सांगा.
हा मम्मी कधीच मम्मी मम्मी कधीच भांडी घासत नाही.
असं साबण खाल्ल्यावर काय होणार आहे माणसाला?
फक्त मन तिला म्हणते एवढी साफसफाई, दोन दीड दीड हजाराच्या टाक्या उडवल्यात पाण्याच्या तिने.
कधीच नाही घासत.
दीड हजाराच्या दीड हजार लिटरच्या म्हण रे.
काय करायचं मग? दीड हजार लिटर कळतंय की माणसाला, दीड दीड हजार लिटरच्या पाट पाण्याची टाकी लिटर म्हणल्यावर काय कळतंय?
हा हा
लिटरच असतं पाणी, म्हणजे किलो नसतं.
बर बर my my bad my bad
काय अरे येड्यात काढतो. Bye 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 bye.
bye.
हा कालपासून माग लागले, अरे ब्लॉग चालू करा, ब्लॉग चालू करा. आजारी असले तरी दाखवता येते आजारी आहे, त्या तिला बरं वाटाना म्हणून. जरा ब्लॉग चालू केला की माणसाला आपला युट्यूब चॅनल कसा पळायचा सांगा तुम्ही मला. पळायला पाहिजे ना, पळवा जरा पळवा.
कसं आपण व्हिडिओ नाही टाकत तर कसं पळणार ते?
टाकू काय करायचं, बी पुरगी आजारी पडती ना, मग या पुरीमुळे जराशी थांबायला लागतं. मेन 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 माणूस आहे ना आमचं.
कारण मेन तीच मेन माणूस तोच आहे. मला मम्मीला मला वेळ असतो, मम्मीला वेळ नसतो. तर चला आता पाच मिनिटीचा टाइमपास झालेला आहे, तर थोड्या वेळानंतर.
आता चहा टाइम झालाय, आता चहा पितो मस्तपैकी आणि मस्त रील बनवतो आता. आणि आमच्या रीलला
येस येस तुम्ही शॉर्टला टाकले बघितले असेल लोकांनी आतापर्यंत.
हा आता बघितली असेल ना कशी वाटली, कशी वाटली माझी ऍक्टिंग कशी वाटली?
कशी वाटली विचार लोकांना ऍक्टिंग?
पाही तर रिअल ऍक्टिंगच आहे ही, काय
रिॲक्टिंगच आहे
हे बघा आमची आमचं आम्ही हे किती काढले काय
रिअल मध्ये आहे. पण
मलाई.
म्हणजे मला
हे आठवड्याला हा डबा निघतो आमचा आणि हा आठवड्याला निघतो एवढा डबा आणि त्याचा आठवड्याचं तूप बनतं, मम्मी बनवते.
साई साय दुधा दुधावरची साई काढतो आम्ही, ते तूप तूप काढतो आम्ही. हां तर तर कसं आहे माहिती आहे का, आता आम्ही काढू ब्लॉग, पण आता हे मॅडम आजारी असल्यामुळं आमचं सगळं खोळंबा झालंय.
अरे तीन वेळा नको रिपीट करू. आजारी आजारी आजारी
आता हा आजारी शब्द ऐकून मी
हा ते मुद्दा बोलत होते, मला कळलंच नाही मुद्दा काय बोल. हा मुद्दा बोलत होते की सकाळी व्हिडिओ टाकला ना आम्ही, तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला सांगा कमेंट करून.
व्हिडिओ
काकू तुम्हाला तुम्हाला सांगतो हिथं बघायचं मला कळत नाही, हिथं ह्या हिरव्या लाईटीला बघायचं का?
इथं बघ ही हा हा
चहासोबत काय
बरं हिरव्या लाईटीला बघते.
म्हणजे लोकांना वाटतं की आपण त्यांच्याकडे बघून बोलतोय असं समोर समोर.
अच्छा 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 नवीन आहे हो, गॅस समजून जरा थोडंसं.
अरे लाज वाटते की आता वर्ष आलं की लॉक करतोय नवीन आहे
हे का हे का बघा पोरा, बघा पोरग माझं, बघा पोरग.
हे मला माहिती आहे, हे दोघं तुम्हाला चावतच बसणार आहेत. तुम्ही चहा प्यायला या, चहासोबत काय खाणार आहे?
बिस्किट. हो माझं तर मुलगा दिसत नाही.
<laughs> मग आमची हाईट बरोबर आहे, अशी लेवलला आहे, पण प्रतीकची हाईट हे बघा गायब.
आणि ह्या आयटला मी आलो तरी मी दिसतच नाही.
आमची हाईट बरोबर आहे, ह्या जरा वेगळा आहे जरा.
त्याला मम्मीकडे
तर
तर आता एक रील बनवतो मस्तपैकी आम्ही आणि उद्या पोस्ट करतो.
पैसे घेता.
त्या रीलचं तुम्ही सांगा आता कशी बनते ती.
पप्पा चहा सोबत काय खाणार आहे? होय
पप्पा सांगतोय डोंगलं.
पप्पा, पप्पांनी हळूच असं बघितलं वरती.
आता काढलाय मी मम्मीचा बटवा.
रील चालू आहे का नाही, व्हिडिओ चालू आहे का लगेच बघायला.
हे का मम्मीच्या बटवा पैसे काढायचे.
हा जा मग खायला घेऊन ये, बिस्किट आण.
काय आणायचंय? ऐ टाटांग टाटांग.
पाव पाणी यायला लागले ना परत, आवाज येतोय बघ ना
नाही नाही, दोनदा पाणी येऊन गेले, आता पाणी
मम्मी आवाज यायला लागलाय.
मम्मी, नळातून गुडगुड आवाज येतोय
कुठं आवाज येतोय?
हो गुडगुड आवाज यायला लागलाय.
बघा येऊन, गुडगुड आवाज येतोय गुडगुड.
हो, पाणी गेलेला आवाज येतोय.
हा काय काय आणतो मम्मी?
तर आता चहा ठेवलाय, थोडीशी भांडी आहेत ती पण घासायची आहेत, ती वरची भांडी आहेत आता आणली आहे सगळी गोळा करून,
हा नाही का?
हो, मला काय
कारण दुपारचं आम्ही काय ना काय खात असतो, त्याच्यामुळे मग ती भांडी सगळी वरती जातात.
ए तुला चहा बिस्किट मम्मी तुला काय चहा बरं?
मला चहासोबत गुड्डे बिस्किट
हा उद्या ये.
ठीक आहे ठीक आहे.
दहावाला,
हा बघा, आमच्या इथं सगळी लहान बाळ आहेत, सगळी लहान बाळ आहेत. ह्याला गुड्डे लागतो, हिला हॅपी हॅपी लागतो, तिकडं गुड्डे लागतो.
गुड्डे नाही, मला हॅपी हॅपी लागतो.
मी काय नाही, मी आपली चहा पिते.
पप्पाला तर गुड्डे. आ आ?
हा होय हो.
लय खोटारडी आहे मम्मी,
ते काय डायलॉग म्हणत नाही नाही म्हणत आणि पाहिले पाय
पहिले मारायचं. लय खोटारडी मम्मी, लय खोटारडी आहे ग बाई.
ए कधी खाते कधी कधी खाते ग? आता पावसाळा आहे म्हणून
रोज नाही नाही गाईज, लय खोटारडी आहे मम्मी. कॉल तर म्हणली की मला बिस्किटचा पुडा घेऊन ये, काय हॅप्पी हॅप्पी बिस्किटचा पुडा आणला आणि आम्ही खारी खात होतो, आम्ही खारी खात होतो.
आम्ही आम्हाला खाली आणलं.
तर पहिलं बिस्किट खाल्लं, त्याच्यानंतर खारी खाल्ली आणि परत काय म्हणती शिवाई लईच खाल्लं मी, उगाच ती खारी खाल्ली ना, म्हणजे खायचं पण असतं आणि परत त्याला नावं पण ठेवायचे असतात. आणि आता
काय करायचं, मला ऍसिडिटीचा त्रास आहे, मग ऍसिडिटी होती मला, म्हणून मी खायचं टाळाटाळ करते.
ऍसिडिटी ऍसिडिटी होती मम्मीला,
पण कसं आहे, पावसाळ्यातच पावसाळ्यातच मी चहा पिते.
पण चव सुटती. हा
उन्हाळ्यात मला चहा नाही पित मी, मला जास्त उष्णता असल्यामुळे मी उन्हाळ्यात चहा नाही पित सहसा.
उन्हाळ्यात म्हणजे ना आमच्या घरात फक्त पप्पा चहा पितात, सोनू पण नाही पित उन्हाळ्यात चहा.
पण हा पण कसं माहिती का, हा त्यांना चहा लागतो. पण पावसाळ्यात असं माणसाला वाटतंच ना जरा चहा प्यावं गरम गरम, पण मला चहाची जास्त आदत नाहीये.
हम्म आणि आता पावसाळ्याचा सीझन,
हा तुम्ही मिसरी द्या मला, मिसरी लावल मी किती पण वेळा मिसरी लावल मी, मिसरी लवर आहे.
पण मम्मी आता पावसाळ्याचा सीझन नाहीये.
माझं नाव ठेवलेलं आहे सगळ्यांनी मिसरी लवर.
हम्म मम्मी लय मिसरी लावते, लय लय मिसरी लावते मम्मी.
मी मिसरी लवर आहे, चहा लवर नाहीये मी.
पावसाळा नाही तरी पाऊस पडतोय.
काय पावसाळा आहे आता, आता तर मेन पावसाळा आहे.
पावसाळा आता,
हो आता नाही, दि, दिवाळी आणि दसरा लवकर आलाय.
पावसाळा संपलाय मम्मी.
सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये, नोव्हेंबर मध्ये असतो दिवाळी दसरा.
तर आता आमच्या इथं खूप जास्त पाऊस आहे, खूप जास्त पाऊस आहे, तरी पण दोन दिवस पाणी आलेलं नाहीये आणि आत्ता पाणी आलंय, आज आज पाणी आलं आमच्या इथं.
आणि आणि पाऊस असतोच ह्या दिवसात पाऊस असतो. मग काय करणार?
तर प्यायला पण पाणी नव्हतं, असं वाटत होतं की पाणी नाही आलं की ते पाण्याचे जार असतात ना ते घेऊन यावं, पण आता पाणी आलंय नशिबाने. आणि
काहीच आम्ही चहा पितोय आता, चहा प्यायला बसलोय. म्हणजे बघा हे बघा मग दाखवतो आता. मम्मी म्हणते ब्लॉग करत नाही, ब्लॉग करत नाही आम्ही. आता मजा बघा. अरे फॅन का लावलाय मी? बघा बघा आता तुम्हीच बघा.
कधीच्या काळात ना बोलते फोनवर फोनवर आता पहिल्यांदा फोन केला मी.
हां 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 हे बघा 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 कधीतरी ब्लॉग चालू.
हा किती दिवसात ना
एक तर मम्मी मावशी तिथे जाते आणि दुसरी तर फोनवर बोलत बसते.
खोटं खोटं.
नाही, मी सांगते इकडे मी सांगते इकडे दे.
तर गाईच मला सांगा तुम्ही कसं करायचं आम्ही ब्लॉग? तुम्हाला तिला बघायला आवडतं आणि तिथं चाललंय तू.
चल मग ठेवू का?
हा लगेच चल मग बघा बघा.
टोनिया टोनिया
इकडे दे, इकडे मी सांगते.
ब्लॉग मध्ये दाखवतोय म्हणतोय का मम्मीला ब्लॉग मध्ये बोला म्हणतो की मम्मी मावशांसोबत फोनवर बोलत बसते.
कसं आहे माहिती का, जसं जसं वय होतं माणसाचं तसं माणूस नाही का असं एकटं बसून बसून पण बोर होतं. आणि मग कोण असतं मग, बहिणी किंवा मैत्रिणी असंच असतात बोलायला. त्याच्यामुळे मग मम्मीला पण,
मम्मीला मैत्रीण नाही ना आता.
पण तुम्ही खरं सांगा, मी किती दिवसातून फोन केलाय?
हा मम्मीला मैत्रिणी नाही त्याच्यामुळं
सिम कार्ड आल्यापासून आज पहिल्यांदा फोन केलाय का नाही?
अयो जरा तरी लाज की मम्मी अरे जीवाला जरा तरी लाज.
अरे काय बोलतो तुला कळतं का जरा तरी? होय,
सिम कार्ड आल्यापासून आजच फोन केलाय म्हणते बघ ती.
नवीन नंबर बदलल्यापासून कधी फोन केलाय मी?
अरे मम्मी किती वेळा फोन केलायस की खरंच.
भांडणं करायला लागले.
पण थोडी तरी वाट वाटली पाहिजे ना जनाची जरा मनाची थोडी तरी. फोन सिम कार्ड घेऊन झाला महिना तेव्हा पण तू फोनच नाही केला.
हम्म नाही
काय खोटं बोलती?
लय खोट, लय खोट मम्मी, लय खोट, एवढं खोटं नाही बोलायचं.
नाही,
खोट बोलायचं नाही,
बिलकुल बोलायचं नाही.
खोट बोलायचं.
काय बनवायचं जेवायला आज?
गेली बाय पळून.
गेली बाई, त्याच्यावर रील बनवायची आम्हाला.
आम्ही असं असं मोठी धरलं होती इज्जत.
मी तर नाही बघितले त्यांचे एवढे डायलॉग, तुला बघितले वाटतंय.
एकच गेम लागले तो गेली बाय पळून.
हा का?
ती बोलली लय भारी, गेली बाय पळून, गेली बाय पळून.
अरे देवा,
अरे देवा, प्रतीकला लय
अरे देवा.
आपण करू का आपण रील करू त्याची.
आवडतं ते शेवटी बोललेलं. शेव शेवटी बोललेलं प्रतीकला लय आवडतं. अरे देवा.
त्यामुळे अरे ते बोललीच युनिक म्हणून ते व्हायरल झाले बरोबर. ते
हम्म, काय बनवायची भाजी आज?
सांगितलं ना का- काळा एवढा. तर गाईज कडधान्य खावा.
हम्म, कडधान्य खाऊन खाऊन, कडधान्य मला बनवायला लावून लावून मी तर कडधान्यासारखी झाली, एकदम वाळली आहे मी, म्हणून तर मी
हम्म
नाही पण नाही
सांगा सांगा तुम्ही सांगा, ही पोरगी किती वाढली ती, हिला किती सासूर असे बघा.
आजारी पडते सारखी. मग काय, लय वाळली, लय सासूरवास नाही तर
ते तोंड पण सुजलंय.
हा सगळीकडनं सुजत चालली.
काय.
काय
गेले ना मी
अयो बघा आता ही दुनियाला घाबरती नाही बेली,
काय दुनियाला घाबरते.
घाबरवती आणि बेली म्हणते.
हम्म मी म्हणते अचानक अशी काय लाईट लागली माग.
हम्म तर बघा सासू बघा कशी काम करू लागते सुनाला, बिचारी सासू. का ग
मग अशी मम्मीला ओरडले ना साबण ठेवतो म्हणून, आता मिसरी बिसरी भरून
एनर्जी एनर्जी घेतली ना.
चकाचक मध्ये भांडे एकदम नाही का साफ करून टाकायला लागली मम्मी.
हा बिचारी
काय करायचं बिचारीला बरं नाही, करायला लागतं काम.
हम्म हम्म
हा मदत
मदत मला.
हम्म
तरी मला तरी सुद्धा म्हणतात सासू कुठं काय करते.
पहिल्याच्या सुना म्हणा, पहिल्याच्या सासू म्हणा, सून
ए मन तू मन पटकन आता ब्लॉग मध्ये मन पटकन.
नाही गाईस, माझी सासू मला काम करू लागते गाईस. बघा उदाहरण तुमच्या डोळ्यासमोरच आहे. मी कशाला, हो माझी सासू माझ्यासाठी खूप काय काय करते.
सासू खूप काय करते असं म्हण.
हो बोलून घे, बोलून
आता काय काय
बोलून घे याकडनं सासू काय काय करते,
रेकॉर्डिंग करून ठेवतो ना, कधी भांडण झाली ना,
आणि जेव्हा मी म्हणाल ना काय केलं तुम्ही माझ्यासाठी, लगेच व्हिडिओ दाखवायचा.
जेव्हा भांडण झाली ना पाहिजे बरं टीव्हीला ब्लॉग लावणार.
सासू कुठं काय करते आहे का नाही.
हो पाहिजे, कधी तुझी माझी भांडण आली की टीव्हीला ब्लॉग लावणार मी.
हम्म
आणि ही सगळी भांडी तिची हा वर मॅडमची
लाव बाबा, ही वरची भांडी आहेत सगळी.
ही बघा.
वरची भांडी आहे सगळी.
हम्म.
मी माझी हे दुपारची माझी आणि तुझी नाही आहेत काय? पण दुपारची
हा बोलली आता, बोलली तू.
बोलली बोलली तर आहे ना, पण बोलली तर आहे ना, तुझी भांडी ही दुपारची.
नाही नाही बोलली नाही. हा पण हे तुझी भांडी आहेत ना वर खायला, वर निऊ निऊ वर खायला बसायचं आणि ठेवायची तशीच भांडी. हम्म सगळे चिकट तेलकट भांडी झाली होती.
मग आता माझ्या बायकोला खायचं पण नाही का?
भांडी आणाव ना टायमा खाली, भांडी घासायच्या टायमाला खाली. हा
का ग बाई?
मी मग अशी भांडी किचन बिचन आवरून बसले होते.
बोल आता.
मी काय नाही यावर मी काय नाही बोलू शकत,
हा जेव्हा मॅडम चूक असते तेव्हा मॅडम त्यावर काय बोलू शकत नाही.
काय नाही बोलत. जेव्हा माझी चूक नसते तेव्हाच मी बोलते, आहे ना मम्मी?
हम्म
काय म्हणायचं अजून तुला मी?
मी तिकडे तोंडावर पडले.
तो विमान थुंकतो तोंडातला. बघा एनर्जी बघ कशी म्हणजे बघा. ए, बार बार हे बघा, बार बार
पावर पावर येते, मिसरी लावल्यावर पावर येते रे.
बघा, नुसते बॉम्बे आहेत मारते आमची आमची. बघा बघा बघा, नुसतं पाण्यात दिसून काढते बघा. काय नाही असं घासलंय सगळं. उगाच ब्लॉग मध्ये लोक म्हणतात हा मम्मीची मस्ती करतोय,
हम्म बोलतीन बाबा, खरंच आहे.
मला शिवाय देतील. तर आज बनते काय बनते आज?
आज बनतोय काळा काळा घेवडा.
काळा घेवडा माय फेवरेट.
हे मोड आलेत त्याला, बघ ना मोड आलेत.
हा हिने मोड आलेली घेऊन आले काल.
ऐक तर, लय होतं ना म्हणून हे ठेवलं काय, बाकीचे कुकरला लावले तर
हम्म.
कांदा भाज जरा अजून कांदा भाज, कच्चा कच्चा कांदा येतो.
नाही. मम्मी पोटात गेल्यावर सगळं शिजत.
हे बघा हे असे ऐकत नाही, मग मी किचन मध्ये येत नाही.
इथं बघा, ऐका, इथं बघा ना, ऐका, माझी पद्धत वेगळी आहे, तुमची पद्धत वेगळी आहे. तुमच्या पद्धतीने करता का तुम्ही?
कुणाच्या कुणाच्या पद्धतीने करायचं असतं तुम्ही सांगा.
तुमच्या पद्धतीने करता का तुम्ही? मी जाते मग साईडला, मी साईडला जाते, मग मी साईडला जाते.
हे बघा मग ह्या हे बघा असं आहे. मग काय करायचं बघा, बघा आत्ताच भांडणं लागली लगेच. भांडणं लागायला वेळ आहे का?
मग अशी मम्मीला म्हणलं तुम्ही करता का मी करू?
हा
मग म्हणलीत नाही तू तुझ्या पद्धतीने कर, पण तूच कर बाई, मी तर नाही काय करत. मग आता बघा लगेच सांगायला लागले असं कर तसं कर. नाही तसं नाही करू शकत. माणसाला जसं येतं पहिल्यापासून जे शिकलेलं असतं तसंच माणूस करतो. आता भाजी झाल्यावर बघा तुम्ही, भाजी काय मस्त होईल, सगळे बोटं चाटून खातील. तेव्हा मम्मीला कळेल मेरे हात का जादू.
पप्पा नाही खात बोट चाटून.
खातात.
ऍक्टिंग करून दाखवते आता, नंतर पप्पा ब्लॉग बघून हसतील.
हम्म.
पप्पा तर पप्पाच्या दुनियात पप्पा व्यस्त आहेत. पप्पा ना हलत ना डुलत, फक्त जेवायला खाली येतात, परत वरती जातात, बेडवरती बसतात. मला तर वाटतंय की त्या बेडला एक दिवशी काहीतरी व्हायचं, पप्पाला काय नाही होणार. पण
मुळ्यावर
खरंच आहे, आमच्या पप्पा त्या बेडवरती एवढं बसले ना, त्या बेडला पाईल्स होणार आहे. होणार आहे की नाही सोनू सांग? खरं काय हलत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
मी नाही, मी ह्याचं काही नाही बनवत. तुम्ही शिव्या खावा लोकांची, मी नाही खाणार.
खरं आहे, पण हे आपल्या बेड बेडला होणार आहे काहीतरी.
तर चला आता मम्मी ब्लॉग करेल थोडासा, आम्हाला थोडी व्हिडिओ पण करायचे.
हो गेली बाय पळून.
कुठली व्हिडिओ करायची? गेली पाय पळून. मी कुठली व्हिडिओ करायची?
आता देवा किती वेळा सांगावं,
अरे देवा, अरे देवा असं ना,
अरे देवा,
आता देवा,
अरे देवा म्हणते रे, अरे
आता देवा.
आता देवा नाही, अरे देवा.
देवा असं म्हणते ते. चला मम्मीचं तर भांडी घासून दुसरं काम.
चला लसूण सोलायला ते भाज्या,
मम्मी मम्मी सासूचं काम पार पडते सगळं, सासूबाईचं जे काम.
लसूण सोलून ठेवायचा. हे बघायचं, अद्रक आणून ठेवायचं, कोथिंबीर निवडून ठेवायची अशी.
हम्म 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 सगळं सुरूच्या हातात द्यायचं.
मग मॅडम स्वयंपाक करणार. हे बघा, हे बघा, कढीपत्ता असा काढून ठेवायचा धुवून धावून. आणि आता ह्याच्यात लसूण ठेवायचा निवडून. संपलं ना लसूण.
पण ऐक ना, म्हातारपणात तेच काम असतं सगळं, असं निवड निवड करून द्यायची, म्हणजे मला कसं सोपं पडतं किचन मध्ये.
चला आता मी काहीतरी भाजी बनवते, भाजीची गाडी आली.
चला जावा जा. किती किती तुझा ब्लॉग?
आता व्हिडिओ करत होतो काय, आणि आहे ना हे बघा आवाज बघा,
ए तू बस, माझा विषय माझा विषय काय बोलू नको सांगतो.
माझ्यासोबत भांडायला लागले ते. आम्ही व्हिडिओ करत असताना तर त्यांना हसायला येतं काय, हसून कंट्रोल करतात, हसणं दाबतात आणि हसतात मनातल्या मनात काय, पण तरी दाखवत नाही की आम्ही हा मला हसायला येते, मला आवडत आहे म्हणून नाही का व्हिडिओ करतात. तेव्हा शपथ सोनू मोबाईल फुटलाय इथं बघ, आता चेक केलं मी बघ इथं बघ इथं.
काच फुटली.
हा मग अशी मोबाईल पडला होता तर काच फुटली होती. तर आता आमचे व्हिडिओ करून झाले ते. मम्मीने आज लय भारी ऍक्टिंग केली आहे खरंच. तुम्हाला उद्या, आता उद्या सकाळी, उद्या सकाळच्या
मुलं शिक मुलं शिकवतात ना तशी मी करते. मला काय हे ऍक्टिंग मधलं कळत नाही, पण आमचं रिअल आहे, आम्ही काय खोटं पिटं करत नाही, रिअल आहे आम्ही.
हम्म म्हणजे असं फिल्टर पण नाही लावत आम्ही.
हा काय लावत नाही आम्ही,
मम्मीला, मम्मी पण म्हणते की नाही का काय फिल्टर लावायचे.
जे आहे ते आहे आमचं. बाकी काय आम्ही फिल्टर वगैरे काय, काळे तर काळे, गोरं तर गोरं.
काळे तर काळे.
काय फिल्टर लावायचं मध्ये वटाला गोरं करायचं, तोंडाला गोरं, ते नाही आमची करत काय. आमचं जो आमचं रिअल मध्ये फोटो चेहरे येतात.
तर चला गाईज
तर चला गाईज नाही, कशाला गाईज, चला कुठं गाईज लगेच चला.
हम्म
बंद.
वाजल्यात आताशी नऊ, चालल्यात लगेच झोपायला.
हा बिग बॉस बघायचं आहे.
हा सांगा, हा माणसासंग बोलायचं नाही, गप्पा मारायच्या नाही, काय नाही.
झोपायला नाही, बिग बॉस बघायला चाललोय.
उठले की चला चाललं झोपायला, जेवलं की चाललं झोपायला.
अरे
जरा चालावं, शंभर पावलं करावं. हा शतपावलं म्हणतात त्याला, शतपावलं, शतपावलं जरा करावी. हे कळतं का नाही ह्यांना? मी सांगायचं का सांगा बरं.
मम्मी शतपावलं तुम्ही करायला पाहिजे, तुमचं वय झालंय आता, तुमचे आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे.
हा
इथं बघा आहे का, इथं बघा आहे का आता.
माझं दिवसभर शतपावलं होत्यात.
तुमचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, आमचं काय आरोग्य चांगलंच आहे.
हा आम्ही म्हातारे झाल्यावर ते आम्ही शतपावली करणार.
हा पण आम्ही जेव तुमच्यासारखं लगेच जेवल्या जेवल्या लगेच पळत नाही झोपायला.
अरे काम आहे
जेवलं पडतं
अहो काम आहे ते अजून लय काम आहे.
वरती. आता हा व्लॉग एडिट करायचा आहे.
आणि अजून तुम्हाला हे झालाय,
आणि आपली नवीन ऑफर सांगायची तुमची विसरली. बावीस तारखेपासून दोन ऑक्टोबर पर्यंत जे जे आपल्याकडून मंगळसूत्र खरेदी करतील त्यांना मंगळसूत्रावर फ्री.
मंगळसूत्रावर मंगळसूत्र फ्री.
तर गाईस लवकर लवकर
सगळ्यांनी लाईक करा आणि पटापट ऑर्डर द्या
येस.
हा,
आणि पटापटा बुकिंग करून घ्या.
आणि आपले आपले गिफ्ट तुम्हाला माहिती कसे असतात, किरकोळ नाही, एकदम चांगलं चांगलं मंगळसूत्र
हा हा आणि एकदम एकदम एक नंबर क्वालिटीचे पाय पायलने मंगळसूत्र आणले आणलेले आहेत.
मस्त क्वालिटीचे गिफ्ट असतात आपले.
आणि खरंच सांगते, तुम्ही एकदा घेऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल, ते नक्की आवडणार.
नक्की वाढणार. येस,
आणि सपोर्ट करा तिला, बुकिंग करा, आत्ताच बुकिंग करा, तर तुम्ही नवरात्रीला घालू शकता
तर
हा,
आणि गरबा खेळू शकता. तर तुम्हाला सगळेजण विचारतात, अरे हे कुठून घेतलं?
पायल इमिटेशन
तर माझं
पायल इमिटेशन मधून.
मधून. तर चला आता बाय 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 बाय.
आणि गाईज, मी जेव्हा आजारी होते ना तेव्हा माझ्या हाताला इंजेक्शन दिलं होतं, तर तुम्हाला दाखवते इथं बघा, हे बघा.
हाताला इंजेक्शन आजार असलं तर का पाहिजे, काही नको सांगत जाऊ, नको सांगत जाऊ.
अरे म्हणजे ते ब्लड घेतलं होतं ना टेस्टसाठी, तर ना टेस्टसाठी ब्लड घेतलं होतं.
हा ते कळतं लोकांना लगेच, असं काय नको सांगू.
तर हे बघा कसं झालंय मम्मी, हे बघा कसं झालंय.
तर तर गाईज ते शकल येते काहीतरी पनीर.
आणि लय दुखतं. नाही शेकायला नाही लावलं, काय नाही सांगितलं.
ते होईल बरं ते.